नमस्कार, मी अशोक पुंडलिकराव पाटील पवार. आज ठाकरेनगर येथे मी नवीन कामाची पाहणी करण्याकरिता गेलो असता तेथील नगरसेवक, माजी नगरसेवक आहे ते दामोदर शिंदे, ते गाडी घेऊन सरळ माझ्या अंगावर आले आणि मला अभद्र भाषेत शिवीगाळ केली, जीवे मारण्याची धमकी देऊन मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट होऊ नये म्हणून पोलीस स्टेशनला येऊन मुकुंदवाडी पोलीस स्टेशनला NCR दाखल केलेला आहे. उद्या जर माझ्या जीवाची काही हानी झाली तर याला सर्वस्वी जबाबदार माजी नगरसेवक दामोदर शिंदे हे राहतील. आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, वार्ड क्रमांक 81मध्ये घडलेला प्रकार. पुन्हा माझं नाव एकदा सांगतो, मी अशोक पवार पाटील, जिल्हा संघटक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रस्ते साधन सुविधा आस्थापना, छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही म्हणता ना
हे घेऊन जा याला, घेऊन जा तिकडं.
लोक घेऊन आले तुम्ही.
काय म्हणतो?
हा, लोक घेऊन आले तुम्ही.
काय काय म्हणणं काय तो?
नाही नाही, म्हणणं तर हे म्हणायचं आहे, तुम्ही म्हणत होते.
हा. तो काय म्हणलं मला सांग.
नाही नाही, तुम्हीच म्हणत
तो ऐसे बोलत नाही. तो काय म्हणणं आहे?
तू नीट बोलायचा. अरे तुरे कोणाला बोलायचं नाही.
तुझ्याशी बोलतच नाही मी.
तुझं लय सहन झालं. तू काय कशामुळे दादागिरी करतो लोकांना?
काय दादागिरी केली?
हा मग तू काय मालक काय काय आमचा?
तू काय मालक आहे? तो अशी बोल नाही मी.
तू जास्त आता तुझं लय झालं बरं का.
तू अशी बोल नाही मी.
तुला मी आतापर्यंत लय हे केलं, तू समजू नको काही आता. हा अरे भांडण नको करू.
भांडण.
हे काय दादागिरी कर राहतो नेहमी नेहमी.
त्या लोक महानगरपालिकेचे लोक, ते लोक स्वतः आले.
हा
तुला काय म्हणतो मी अजून बी?
अरे पण तुला काय करायचं? त्यानं आणले का तू आणले?
तुला त्याला बोलू नका, मी सरळ बोललो तुम्हाला की मी ते लोक, मग तुम्ही काय बोलले, तू घेऊन आला का?
तू अशी मी भांडलो का? तू अशी भांडलो का मी?
तुम्ही मला काय मध्ये आले आले मी घेऊन आलो का? मी कशासाठी घेऊन आलो?
हा? तुला मी का अगोदर काय बोललो?
मी कशाला विचारतो त्याला, तुम्ही घेऊन आले का म्हणून?
मी तुम्हाला बोललो नाही.
संपला होता ना विषय.
तुमच्याशी विषय नाही माझा, तुमच्याशी माझा विषयच नाहीये.
मी काय म्हणतो, पण आपण कशाला?
तुम्हाला बोललो का मी? तुमचा माझा विषयच नाहीये. तुम्हाला बोलायची इच्छा बी नाही माझी. मी त्याला बोलत नाही.
आम्हाला कोणती इच्छा आहे? तुमचं तोंड पाहायची इच्छा नाही आमची.
मला काही इच्छा नाही ना. मला इच्छा तो थोबाड पाहायची मला इच्छा नाही आहे.
हा समजलं का?
हा, चला तुम्ही बसा गाडीत.
लय अतिशहानपणा नका करू. अरे नीट राहा.
अतिशहानपणा नको करू, नीट राहा ना, तू नीट राहा ना.
हा समजलं ना?
जेव्हा संपले ना तो, हा तो संपला ना.
संपले तू. अरे दूध बाकी आहे आता, समजलं ना?
तू बाकी आहे ना, जाय मासनात गौऱ्या गेला ना, मला शिकवतो का?
तू हा, आमचं काय कुठं गेलं?
हा, गाडीत बसा. हा, तो काय गेलं, मग काय गेलं, तो काय तू काय हा फालतू बाहेर गोष्टी तू करू राहिला माझ्या संग.
तुझं काय, तुझा विषय नाही ते सांगायचा, समजलं ना? तुझं फालतूपणाच्या गोष्टी नको करू. हा?
तुम्ही तरी माघार घ्याल कोणी.
हा?
चला जाऊ द्या, जाऊ द्या.
अरे कशाची माघार घ्या?
काय
काय याचं का पुढलं बोल हे केलं का मी?
कोण आहे तो त्याची माघार घ्यायला?
तो काय सांगतो? चला तुम्ही चला.
हं? आणि तुम्ही चार लोक येऊन अजून तो दादागिरी करतो तो.
नाही अहो, तुम्ही दोघं
अरे मला गरज नाही कोणाची बोलल्या, मला गरज नाही आहे.
हं? काय भाषा आहे त्याची?
बसा गाडीत बसा.
चला पवार काका, चला तुम्ही यार.
हं?
हा तू काय
काय म्हणतो तू?
जाऊ द्या,
म्हणतो?
हा, तुला तुला काय उठलं मी दिलं असतं ते तुझ्या भाषेत.
मला ओढवतो काय? हा असं कर ना, माझ्याकडे कर ना शूटिंग. हा काय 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 शूटिंग कराल तू?
हा,
काय थोडं म्हणजे काय थोडं म्हणजे काय काय
काय शूटिंग कराल म्हणजे? हा काय म्हणजे?
ए, त्याला घेऊन जा याला.
काय काय
ऐका तो का कोण
अरे पागल झालं याला,
तो काय काऊन करायला
शूटिंग म्हणजे?
दवाखान्यात न्या तुम्ही याला.
रस्त्यावर धिंगाणा चालू आहे, रस्त्यावर धिंगाणा चालू आहे, करू शूटिंग.
बिलकुल करायला पाहिजे.
हा
काय कोणाच्या बापाची भीती नाही आहे.
मग मग रस्त्यावर धिंगाणा करायला घेणं देण्याचं.
शूटिंग करा बापाला म्हणजे.
अरे मी पारायणात बसलोय रे, मी तुला दाखवलं असतं मी काय म्हणतो. 3 दिवस थांब, 3 दिवस. चौथ्या दिवशी माझं पारायण सुटलं ना, त्या दिवशी तुला उचलून नेईन मी तुझ्या पंचाला पण, समजला का? अरे टाकल्या भय
काका शिवानगर
मायला घेण्या देण्याचं मला लोकांनी
एका नगर सेवकाची दादागिरी घेण्या देण्याची. तिथं खड्डा खणलं, लोकांकडून पैसे वसूल करू होता म्हणून मनसेवाल्यांना त्याच्यावर हे घेतलं, ऑब्जेक्शन घेतलं म्हणून दादागिरी करत होते.
माझं वाचन चालू, तुझे फोन यायला लागले. मी म्हणलं यार आता मला वाचन अर्ध करू द्यायचं.